सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पाथर्डी परिसरात हॉटेल मॅनेजरचे अपहरण करून चाकूचा धाक दाखवत पाच लाख रुपये बळजबरीनं आपल्या खात्यात वळवून दहा लाखाची खंडणी मागणी करणाऱ्या त्रिकुटाला गुन्हे शोध पथक युनिट दोन आणि इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं ठाणे आणि नौपाडा येथून ताब्यात घेतलेला आहे. हुसेन हुमायून पुनावाला हे शनिवारी रात्रीच्या सुमारास पाथर्डी गावाकडून राणेनगरकडे जात होते. यावेळी चारचाकीतून आलेल्या चौघा संशयितांनी त्यांना रस्त्यात अडवून मारहाण केली. तसेच चाकूचा धाक दाखवून त्यांना वाहनातून निर्जन स्थळी नेऊन त्यांच्या मोबाईलमध्ये नवीन अकाउंट सुरू केले. या अकाउंटच्या माध्यमातून संशयितांनी त्यांचा मोबाईल नंबर टाकून पुनावाला यांच्या बँक खात्यातील एकूण पाच लाख रुपये ऑनलाईनच्या माध्यमातून आठ वेळा व्यवहार करत त्यांच्या अकाउंटमध्ये वळवून घेतले आणि त्यातून ऑनलाईन क्रिप्टोकरन्सीची खरेदी केली. याबाबत पोलिसांना जर माहिती दिली तर तुझे हातपाय तोडून टाकू अशी धमकी देखील देण्यात आलेली होती. या सर्व संदर्भात इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी अधिकची माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे.
गुन्हा दाखल झाला होता. यातल्या फिर्यादी जे आहेत हुसेन पुनावाला यांना ते पाथर्डी फाट्यावरून पाथर्डी गावाच्या पुढे त्यांच्या घरी जात असताना चार अज्ञात अनोळखी इसमांनी त्यांच्या चार चाकी गाडीमधून आले, त्याला चाकूचा धाक दाखवला आणि त्याला पळवून घेऊन गाडीमध्ये जबरदस्तीने बसवून पळवून घेऊन जाऊन त्यांच्या अकाउंटमधून सुमारे पाच लाख एक हजार रुपये हे विविध अकाउंट्सला वर्ग करून घेऊन त्यातून क्रिप्टोकरन्सीची खरेदी केली आणि त्यांना दिवसभर फिरवून वेगवेगळ्या ठिकाणी फिरवून त्यांच्या मोबाईलमधून वेगवेगळे अकाउंट्स ओपन करून हा गुन्हा केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याप्रमाणे हा अपराध दाखल झाला होता. या अपराधाचा तपास करत असताना यातील आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट दोन नाशिक शहरचे एपीआय हेमंत तोडकर आणि त्यांची संपूर्ण टीम तसेच पोलीस स्टेशन इंदिरानगर या येथील डीबी पथकाचे पी एस I Santosh Phunde आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे या गुन्ह्याचा छडा लावलेला आहे. त्यातून तीन आरोपितांची नावे निष्पन्न केलेली आहेत. या आरोपितांना इगतपुरी शहरातून आणि तसेच नौपाडा ठाणे येथून ताब्यात घेण्यात आलेले. आरोपींचे नाव साजिद हमीद शेख, कुणाल अनिल जरिया आणि प्रवीण हिरामण देवकुळे असं या तीन आरोपींचं नाव आहे. यातील एक आरोपी अद्याप मिळणं बाकी आहे, त्याचा शोध लवकरच होईल.
दरम्यान या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक निरीक्षक हेमंत तोडकर यांना संशयितांची माहिती मिळाली. या माहितीनुसार तीन संशयितांची नावे निश्चित झाली. त्यानुसार पोलिसांनी इगतपुरी आणि ठाणे नौपाडा येथून संशयित साजिद शेख याला ताब्यात घेत त्याची अधिक चौकशी केली. यावेळी त्यानं त्याचा साथीदार अनिल जरिया, प्रवीण हिरामन देवकुळे यांच्या मदतीनं गुन्हा केल्याची कबुली दिल्यानं पोलिसांनी त्यांनाही ताब्यात घेत त्यांच्याकडून पाच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. ही कारवाई इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, संतोष फुंदे, गुलाब सोनार, नंदकुमार नांदुर्डीकर यांच्या पथकानं केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.